नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Dr.Jitendra Gandhi आज आपल्याशी पहिल्या भागामध्ये सकारात्मक विचार म्हणजेच पॉझिटिव्ह थॉट्स कसे निर्माण करायचे, त्याची महत्त्वाची प्रोसेस काय याबाबत बोलणार आहे. वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये, वेगवेगळ्या परिषदांमध्ये, वेगवेगळ्या चर्चासत्रामध्ये, वेगवेगळ्या वर्कशॉप्समध्ये कदाचित तुम्ही पॉझिटिव्ह थॉट्सबद्दल ऐकलं असेल, वाचलं असेल, परंतु जेव्हा वेळ आली असेल स्वतःच्या थॉट निर्मितीमध्ये पॉझिटिव्हिटी ओतण्याची, तेव्हा बऱ्याचदा तुम्हाला बऱ्याच अडचणी आल्या असतील. परंतु आज येणाऱ्या काही भागामध्ये, साधारण येणाऱ्या 3 ते 4 भागामध्ये मी आपल्याला याच्या संदर्भातली माझ्या स्वतःच्या अनुभवामधून निर्माण केलेली पॉझिटिव्ह थॉटच्या संदर्भातली प्रक्रिया मी आपल्यासमोर सांगणार आहे. बऱ्याचदा लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की पॉझिटिव्ह थॉट्स याचा अर्थ काय की मला काहीतरी असं विचार करावा लागेल की ज्याच्यामुळे मला माझ्या थॉट प्रोसेसमध्ये पॉझिटिव्हिटी येईल. परंतु जी महत्त्वाची सुरुवात आहे, जी मला आपल्याला सांगू इच्छितो, मी आपल्याला सांगू इच्छितो की ती अशी आहे की मुळातच निसर्गाने आपल्याला थॉट प्रोसेसच्या बाबतीत कुठलीही वेगवेगळी भिन्नता आपल्यामध्ये निर्माण केलेली नाही आहे. याचाच अर्थ काय की आपले विचार हे नकारात्मक असावे की सकारात्मक असावे याचं सर्वस्वी जबाबदारी जर कोणावर असेल तर ती आपल्या स्वतःवर आहे. म्हणजे याचाच अर्थ काय की पॉझिटिव्ह थॉट्स हे आपल्याला कुठून तरी निर्माण करावे लागतील असं काही नाही. निसर्गाने, निसर्गदत्त ते तुम्हाला एक इनबिल्ट प्रोसेस म्हणून ती दिलेली आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण ते आयडेंटिफिकेशन करू शकत नाही की मी अशा पद्धतीने पण विचार करू शकतो. किंबहुना लहानपणापासून तर आत्तापर्यंत वयामध्ये आपल्याला कोणीही शिकवलेलं नसतं की सकारात्मक विचार करणं हे तुझ्या इनबिल्ट सिस्टीमचा किंवा तुझ्या विचार प्रणालीचा अविभाज्य भाग आहे, असं आपल्याला कोणी शिकवत नाही. म्हणूनच बऱ्याचदा आपल्याला काय करावं लागते की बऱ्याचदा वेगवेगळ्या माध्यमातून, मग योगाच्या माध्यमातून असेल, कुठल्या शिबिराच्या माध्यमातून असेल, कुठल्या ना कुठल्या मार्गातून आपल्याला पॉझिटिव्ह थॉट्स हे मिळवावे लागतात. परंतु आज जी मी प्रक्रिया तुम्हाला सांगणार आहे ती पूर्णतः वेगळी प्रक्रिया सांगणार आहे. ती आहे की स्वअनुभूतीवर मिळणारे सकारात्मक विचार. आपण एक उदाहरण घेऊया आणि त्या उदाहरणावरून समजून घेऊयात की सकारात्मक विचार हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक कसा आहे. उदाहरणार्थ एक खोली आहे, त्या खोलीमध्ये प्रचंड अंधार आहे आणि त्या व्यक्तीला त्या खोलीमधला अंधार कमी करायचा आहे आणि मग तो काय करतो की तो अंधार घेतो त्या खोलीतला आणि बाहेर फेकतो.
आणि जर त्याने आयुष्यभर जरी आपल्या त्या खोलीमधला अंधार पकडून बकेटमध्ये किंवा असे कल्पना करा की ती अंधार बाहेर फेकला तरीसुद्धा त्या खोलीमध्ये उजेड पडणार नाही. परंतु त्याऐवजी जर त्याने त्या रूममध्ये उपलब्ध असलेली खिडकी असेल किंवा दरवाजा असेल किंवा कुठल्या तरी माध्यमातून जर प्रकाशाला आत येऊ दिलं तर त्या खोलीतला अंधार एका क्षणात संपेल. आणि त्याच पद्धतीने तुमच्या मनामध्ये असलेले जे निगेटिव्ह विचार आहेत किंवा ज्या असकारात्मकता भरलेली आहे, जी अशांतता भरलेली आहे, ती तुम्ही स्वतः निवडलेली आहे. ज्या क्षणामध्ये कुठल्या तरी मार्गाने कोणाच्या तरी साह्याने जो प्रकाश आहे, जी सकारात्मकता आहे, त्याला फक्त तुम्हाला आत येऊ द्यायचं आहे. याचाच अर्थ काय की सकारात्मकता स्वतः निर्माण करण्याची काही गरज नाही. हे जग सकारात्मक आणि नकारात्मक विचाराने पूर्णपणे भरलेलं आहे. त्यामुळे आपल्याला निर्माण करण्याची काहीच गरज नाही. उद्या जर मी असा विचार केला की मला माझ्या स्वतःच्या श्वसनासाठी ऑक्सिजनची गरज आहे, तर मला ऑक्सिजन निर्मितीसाठी कदाचित माझं पूर्ण आयुष्य जाईल. पण जर मी ठरवलं की नेचरमध्ये ऑक्सिजन पूर्णपणे भरलेला आहे, मला फक्त चांगल्या ऑक्सिजन जिथे मिळेल, जी वेळ माझ्यासाठी योग्य असेल किंवा ज्या ठिकाणी मला चांगला ऑक्सिजन मिळेल तिथे मी उभा राहील किंवा तिथं माझा संपर्क येऊ देईल. त्याच पद्धतीने आपलं जग, आपलं आजूबाजूचं वातावरण हे सकारात्मक आणि नकारात्मक विचारांनी ऑलरेडी भरलेलं आहे. चूज मात्र तुम्हाला करायचं आहे की तुम्हाला त्या सकारात्मक विचारांना आत येऊ द्यायचं की नाही. उदाहरणार्थ मी तुमच्यापर्यंत ही क्लिप घेऊन आलेलो आहे, हा सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे की सकारात्मक विचार हा तुमच्या इनबिल्ट सिस्टीमचा भाग आहे, तुम्हाला विशेष निर्माण करण्याची काही गरज नाही. परंतु ह्या विचार प्रणालीला तुमच्या आतमध्ये येऊ द्यायचं की नाही याचा निर्णय मात्र तुम्हाला करावा लागणार आहे. त्यामुळे सकारात्मक विचाराचं पहिलं सूत्र म्हणजे सकारात्मकताला आमंत्रण देणं, सकारात्मकताला निमंत्रण देणं. आणि माझ्या आयुष्यामध्ये मी सकारात्मकता निर्माण करू शकतो किंवा झालेली सकारात्मकता मी माझ्या आयुष्यामध्ये त्याला एंट्री देऊ शकतो या विचारापासून सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला कुठेही आपल्या नकारात्मक विचारांशी झगडा करायचा नाही, त्यांना कुठेही तात्काळ काय बाहेर काढून फेकण्याची गरज नाही, ती गरजच नाही आहे. सकारात्मक विचार जसे आत येतील, आत प्रवेश मिळवतील, आपोआप त्याच पद्धतीने तुमच्या मनातले नकारात्मक विचार हळूहळू कमी येतील. त्यामुळे नकारात्मक विचारांना कमी करण्यापेक्षा किंवा नकारात्मक विचारांना कसं मी कमी करू याच्यामध्ये धडपड करण्यापेक्षा सकारात्मक विचारांना तुमच्यापर्यंत पोहोचवू द्या. त्यामुळे हा सकारात्मक विचार मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे की माझ्याप्रमाणे असंख्य पद्धतीने सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचू इच्छितात. फक्त तुमच्या मनामध्ये त्याला आमंत्रण, निमंत्रण आणि स्वागत करणं गरजेचं आहे. तर ही थॉट प्रोसेस तुम्हाला कशी वाटली आणि अशाच पद्धतीच्या सकारात्मक विचारावर जर तुम्हाला पुढचे भाग हवे असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. त्याच्यामुळे सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत येऊ इच्छितात. तुम्ही मात्र तुमचा निर्णय मला कळवायचा आहे की हे सकारात्मक पद्धतीने आलेले विचार तुम्हाला अपेक्षित आहेत का. त्यामुळे इथे झगडा नकारात्मक विचारांशी नाही आहे. इथे झगडा मला सकारात्मक विचार का येत नाही त्याच्याबद्दल नाही आहेत. इथं प्रश्न आपण असा तयार करतो आहे, इथं उत्तर आपण असं शोधतो आहे की माझ्या मनामध्ये सकारात्मक विचार येण्यासाठी जी जागा अपेक्षित आहे, जो रस्ता अपेक्षित आहे तो मी तयार केला का? आणि ज्या दिवशी तो रस्ता तयार होईल, ज्या दिवशी ती जागा तयार होईल, ॲटोमॅटिक त्या दिवसापासून नकारात्मक विचार तुमच्या मनामधून बहुतांश दूर गेलेले असतील. So thank you so much one and all. आणि तुमचा अभिप्राय मला जरूर कळवा.